तर नवी मुंबईतील भाजपचा अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आलाय. आमदार मंदा म्हात्रे आणि गणेश नाईक यांचा वाद पुन्हा एकदा उफाळलाय. तेरा जणांना उमेदवारी दिली मात्र जिल्हाध्यक्षांची सहीच नाही असं म्हणतायत मंदा म्हात्रे. तर गणेश नाईकांनी एकशे अकरा जागा निवडून आणाव्यात असं आव्हान देखील त्यांनी दिलंय. फडणवीसांनी संजीव नाईकांना आदेश दिला होता की माझा मुलगा निलेश म्हात्रेला तिकीट देण्यास पक्ष तयार झालाय, मात्र संजीव नाईक यांना भेटण्याचा बोलण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी मला प्रतिसाद दिला नाही असा आरोप देखील मंदा म्हात्रेंनी केलाय.
केली, राष्ट्रवादी जाऊन परत भाजपमध्ये आले, यांना सर्वांना फॉर्म दिलेले आहेत. हा आमच्यावर अन्याय झालेला आहे. आणि राजेश पाटलाचा काल आम्ही फोनसुद्धा केला होता, म्हणजे तुमचे तिकीट कन्फर्म आहे, तुम्ही सकाळी मन ताईंच्या इथे येऊन जाऊन तुम्ही तिकीट घेऊन जावा. आणि अशा पद्धतीने आमची फसवणूक झालेली आहे. तरी आमच्या फार मोठा अन्याय झालेला आहे. आम्ही चौदा वर्षापासून आमची मेहनत आमची भा भारतीय जनता पार्टी करता आम्ही घरदार सोडून सर्व केलेलं आहे, उभं केलेलं आहे भारतीय जनता पार्टी आम्ही. आणि आमच्यावर अन्याय झाला आहे, आमचा अन्याय दूर करावा अशी मी पार्टीला विनंती करतो.
मागेच झालेल्या निवडणुकीत ज्यांनी गद्दारी करून पक्ष बदललेला आहे आणि ते तुतारीमध्ये जाऊन पुन्हा त्यांचा पक्षप्रवेश हा फक्त एकाच कारणाने घेतला होता. त्यांची उमेदवारी जाहीर करून त्यांनी रॅलीसुद्धा चालू केली आहे आणि हा आमच्या जुन्या कार्यकर्त्यांचा अन्याय आणि हे जाणीवपूर्वक होत आहे.
साहेबांनी संजू नाईकला फोन केला की मंदाताईंना तिकिटी द्याव्या लागतील, माझ्या समोर झालेलं भाष्य, आणि आपल्याला निलेश म्हात्रेला सुद्धा तिकीट द्यावी लागेल. का माहिती नाही की निलेश हा त्यांना पुढचा प्रतिस्पर्धी वाटतो की काय, म्हणून नेहमीच निलेश बरोबर असा अन्याय केलेला आहे. पण माननीय मुख्यमंत्री काल बोलले की निलेशला तिकीट देऊन ताईंनी उर्वरित ज्या काही जागा मागितलेल्या आहेत त्या त्यांच्याशी चर्चा करून त्यांना देण्यात याव्या. मी त्यांना स्वतः पर्सनल फोन केला, माझ्या फोनवर तुम्ही बघू शकता की आपण दोघं बसून या तिकीटमध्ये काही कमी जास्ती जे होतील ते आम्ही मान्य करू म्हणून. पण ना त्यांनी माझा फोन उचलला ना मला त्यांनी प्रतिसाद दिला.
कालपर्यंत आमचा प्रयत्न होता की युतीच्या माध्यमातून लढलं जावं, परंतु या ठिकाणी ती युती समंजसपूर्वक न झाल्यामुळे नाईलाजानं ही या ठिकाणी आम्हाला एकशे अकरा प्रभागांमध्ये सर्व ठिकाणी उमेदवार द्यावे लागलेले आहेत. आता कुठला ए आणि बी फॉर्म कसा भेटला, काय भेटला, आता हे मला डॉक्टर राजेश पाटलांनाच विचारायला लागेल, कारण शेवटी जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून मला माहिती घ्यावी लागेल. मी माहिती घेईन. निश्चितपणे या ठिकाणी कुठेतरी समज गैरसमज झाले असतील. मंदाताई या आमच्या ज्येष्ठ नेत्या आहेत, आमदार आहेत, कुठल्याही प्रकारची काय असेल या ठिकाणी तर बसून याच्यावरती.